मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाने रणशिंग फुंकले आहेत. एकीकडे मनसेसोबत युतीची चर्चा सुरू असतानाच मुंबईसाठीचा अजेंडा ठरवण्यात आला आहे. मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा एकदा वर्चस्व मिळवण्याची मोहीम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरात सुरू केली आहे. काय असणार आहे ठाकरे गटाची रणनीती, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मुंबई महापालिका म्हटलं की ठाकरे गटाचा बालेकिल्ला. गेल्या 25 वर्षांपासून या संस्थेवर शिवसेनेचे अधिराज्य अविरत राहिले आहे. निवडणुकांची घोषणा अद्याप झाली नसली तरी शिवसेना ठाकरे गटाने आतापासूनच मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रानंतर आता भाजपचे मिशन मुंबई आहे, तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेतील सत्ता हातातून जाऊ द्यायची नाही यासाठी ठाकरे गटाने मास्टर प्लॅन तयार केला आहे. आता लढा आपल्या मुंबईचा या टॅगलाईन खाली शिवसेना रस्त्यावर उतरणार आहे. महापालिकेवर वर्चस्व टिकवण्यासाठी संघटनात्मक पातळीवर हालचाली वेगाने सुरू असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबईतील पायाभूत सुविधांपासून ते मराठी मतदारांच्या भावना जपण्यापर्यंत अनेक मुद्द्यांवर पक्षाने आता पुन्हा आक्रमक होण्याचे संकेत दिले आहेत. आगामी निवडणूक शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. या अनुषंगाने पक्षांनी मोठी तयारी देखील सुरू केली आहे. त्यामुळे ठाकरे गटाच्या उपनेत्यांवर विधानसभा निहाय जबाबदाऱ्या वाटप करण्यात आल्या आहेत. या दरम्यान 12 उपनेत्यांवर विशेष जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आता ते 12 उपनेते कोण ते जाणून घेऊया. अमोल कीर्तीकर, दहिसर बोरिवली मागाठणे. नंबर 2 उद्धव कदम, चारकोप कांदिवली मालाड पश्चिम. तर नंबर 3 विलास पोतनीस, दिंडोशी गोरेगाव जोगेश्वरी पूर्व. नंबर 4 विश्वासराव नेरुरकर, वर्सोवा अंधेरी पूर्व अंधेरी पश्चिम. नंबर 5 रवींद्र मिर्लेकर, विलेपार्ले वांद्रे पूर्व पश्चिम. नंबर 6 गुरुनाथ खोत, चांदिवली कलिना कुर्ला. नंबर 7 नितीन नांदगावकर, विक्रोळी भांडूप मुलुंड. नंबर 8 सुबोध आचार्य, घाटकोपर पूर्व पश्चिम शिवाजीनगर मानखुर्द. नंबर 9 मनोज जमसुतकर, अणुशक्ती नगर चेंबूर सायन कोळीवाडा. नंबर 10 अरुण दुधवडकर, धारावी माहीम वडाळा. नंबर 11 अशोक धात्रक, वरळी दादर आणि शिवडी. नंबर 12 सचिन अहिर, मलबार हिल कुलाबा आणि मुंबादेवी. हे 12 उपनेते आता मुंबई आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी काम करणार आहेत.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया आता वेग घेत असून प्रशासकीय पातळीवर आवश्यक तयारी सुरू करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी प्रभाग रचना करण्याचे आदेश जारी केले आहेत. सरकारने दिलेल्या आदेशानुसार अ, ब आणि क वर्गातील महानगरपालिकांसाठी प्रभाग रचना करण्यात येणार आहे. यामध्ये पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, मुंबई, नवी मुंबई, वसई, विरार, छत्रपती संभाजीनगर आणि कल्याण डोंबिवली या प्रमुख महानगरपालिकांचा समावेश असणार आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंबईवर shivsena ठाकरे गट आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यात यशस्वी होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.